दिनांक 28/1/2025 रोजी स्थळ विश्रामगृह वाशिम येथे मानवी हक्क अभियान कार्यकर्ता राज्यस्तरीय अतिक्रमण धारकांची बैठक आयोजित केली होती. त्या ठिकाणी मच्छिंद्र गवाले, दादासाहेब क्षीरसागर, जगदीश इंगळे, सुभाष मुंडे, दत्ता धांडे, धनंजय पंडित इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी अतिक्रमण गायरानधारकांची होणारी पिळवणूक सरकारने थांबवावी व त्यासाठी जे सोलर प्लांट उभे करण्याचे सरकारने योजिले आहे ते थांबवावे, अशी हक्क मानवी अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय बैठक बोलवण्यात आली. या ठिकाणी सर्व मान्यवरांनी आपले विचार प्रगट केले. त्यामध्ये त्यांनी अतिक्रमणावर होणारे अत्याचार याबद्दल सर्व उपस्थित लोकांना सांगितले. ज्या लोकांवर अत्याचार होत आहेत ते सर्व उपस्थित होते. तेथून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या घोषणाबाजी करून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. वाशिममधून सरवर शेख.
छत्रपती शिवाजी महाराजांचा गायरान धारकांचा मानवी हक्क अभियानचा.
विजय असो.
दादासाहेब तुम आगे बढ़ो, गवाले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ
डॉक्टर विनीत आव्हाड तुम आगे बढ़ो, डॉक्टर विनीत आव्हाड तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ.
आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी,
आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी,
आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी.
एकनाथ आव्हाड तुम आगे बढ़ो.
वाशिम जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मानवी हक्क अभियानच्या वतीने संपूर्ण गायरानधारक यांच्या हितासाठी, त्यांच्या नावे जमिनी करण्यासाठी आम्ही बरेच वेळा आंदोलनं केली आणि शासनाने जे GR काढले 1978, 1991 91चा, परंतु त्या GRमध्ये बरेच काही लोक वंचित राहिलेले आहेत आणि काही अतिक्रमणधारकाकडं दंडपावत्या जे काही पुरावे आहेत, जेलची नकल, परंतु शासनानं जो आता प्रकल्प हे सौर ऊर्जाचा उभा केलेला आहे, तर आमचं असं म्हणणं आहे की बा जे गायरानधारक आहेत, गायरान जमिनी कसत आहेत लोक, त्या जमिनीवर शासनानं हा प्रकल्प उभा करू नये किंवा ज्या लोकांच्या ताब्यात गायरान जमिनी आहेत तिथं करू नये. जी काही निकृष्ट दर्जाची जमीन असेल त्या ठिकाणी शासनानं हा प्रकल्प उभा करावा आणि गायरानधारकाच्या नावे ज्या काही जमिनी असतील त्या आताच सांगितल्याप्रमाणे की दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेच्या माध्यमातून त्या त्यांच्या नावे करा अशी.
रिटायर पशुवैद्यकीय अधिकारी आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या गटाचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष आहे. या गोरगरिबांच्या जवळ जी जमीन आहे, गेल्या कित्येक वर्षापासून ते वाहत आहेत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय शासनाने करू नये यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हाध्यक्ष यांना त्यांना पाठिंबा देतो. धन्यवाद.
हे.
मी दत्तराव धांडे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र बेरोजगार महासंघ. या ठिकाणी राज्य सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला अशी विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रभरात गेल्या अनेक वर्षापासून इकलाच जमीन अनेक गोरगरीब लोक कसत आहेत. त्या जमिनी सरकार वापस घेण्याच्या तयारीत असून त्या ठिकाणी जो प्रकल्प उभा होत आहे, सरकारला वीज निर्माण करायची आणि गरिबाचं घर जाळायचं असं जर धोरण जर असेल तर हे सरकार चले जाओ अशी घोषणा संपूर्ण अतिक्रमणधारक संपूर्ण महाराष्ट्रभरातून मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये एक भव्य आंदोलन होईल आणि सरकारच नव्हे तर संपूर्ण भारतभरात हे आंदोलन पेटलं जाईल. या ठिकाणी सरकारनं त्याची दाद मनात घेतली पाहिजे आणि सगळ्या गोरगरिबाच्या जमिनी कायम राहिल्या पाहिजे एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. सरवर शेख सोबत महाजन सर.